प्रकार बघितला म्हणजे आम्हाला कसं गणपत पाटील नगर येथे पाच नंबरचं ऑफिस आहे शिवसेनेचं, तिथे आम्हाला म्हणजे अ, तीन वाजता फोन आला की तुम्ही सगळ्या महिलांनी तिकडे या. तर आम्ही तिकडे गेलो. मग काय म्हणजे कशासाठी बोलवते आम्हाला सांगितलंच नव्हतं. मग तिकडनं आम्हाला आम्ही दोन तास तिथे बसलो. मग भाईने वगैरे काय सांगितलं वाटतं की आपल्या I C कॉलनीच्या शाखेमध्ये तिकडे सगळ्या महिलांनी तिकडे या. मग तिकडे आलो, तिथे आम्ही एक दीड तास तिथे बसलो. बोलले काय ते साड्या वाटप, मॉरिश काय ते साड्या देणार आहे म्हणून असं सांगितलेलं. मग तिथे बसल्यावर दोन मिनिटासाठी लाईट गेली, पूर्ण काळोख झाला. तेव्हाच मला आम्हाला अरे अचानक अशी लाईट कशी गेली. आम्ही आतमध्ये बसलेलो होतो आणि भाई बाहेर उभे होते, शाखेच्या बाहेर उभे होते. तेव्हा काय मॉरिशने काय सांगितलं, मेरे इधर आओ, म्हणजे आतून कोणाला तरी सांगितलं की सगळ्या महिलांना माझ्या इथे ऑफिसमध्ये बोलव, कारण बा बाजूलाच ऑफिस आहे रस्त्याच्या असं. तर आम्ही गेलो, मग परत नाही नाही बोलले शाखेमध्येच देणार म्हणून. मग शाखेत परत गेलो. मग काहीतरी मॉरिशने भाईंना तिथे बोलवलं त्याच्या ऑफिसमध्ये की दो मिनिट के लिए भाई जरा इधर आओ, इंटरव्ह्यू लेना है. इंटरव्ह्यूसाठी काहीतरी बोलवलं. मग ते इंटरव्ह्यू घ्यायला गेले ना, आमचा एक प्रवीण म्हणून आहे कार्यकर्ता, तो भाईंच्या सोबत गेला. तो भाईंना बोलला सुद्धा, भाई क्यों जाना है वहाँ पे? तो बोला चल दो मिनट के लिए बुलाया तो जाके आते. तो सांगत होता की असं. मग तेव्हा ते ऑफिसमध्ये गेले आणि तिथे काय ते म्हणजे तो सीन जो आहे तो प्रवीणने बघितला, कारण तो प्रवीण सोबतच होता भाईंच्या आणि आम्ही तिथे शाखेच्या इथे उभे होतो. मग तो आला की अरे भाई को गोली मारा, भाई को गोली मारा. तेव्हा कुणी समोर यायला तयार नाही, सगळ्या बायका पळाल्या, कुणी म्हणजे प्रत्यक्ष कुणी समोर नव्हतं. तो प्रवीण होता आतमध्ये ऑफिसमध्ये. तर मग आम्ही बाहेर त्यांना त्या लोकांनी उचलून आणलं. ते आमची एक मैत्रीण आहे, आम्ही धरलं त्यांना आणि रिक्षावाला पण घ्यायला तयार नाही. मग रिक्षावाले पण नाही नाही करून मग आम्ही रिक्षावाला शिव्या घातल्या, अरे रिक् पहिले रिक्षा में डालो, उनको हॉस्पिटल में लेके चलो. मग हॉस्पिटलमध्ये मला करुणामध्ये त्याला मारायचं वगैरे ते लांब नंतर करा, पण अगोदर पहिला त्यांना हॉस्पिटलमध्ये हे न्या.
ताई, तुम्ही ज्यावेळेस तिथे होता तुम्हाला त्या गोळ्यांचा किती आवाज आला? कशा?
नाही नाही आवाज नाही आला, कारण ते ऑफिसच्या आतमध्ये झाले, कारण त्यांनी बाहेर नाही केले. ऑफिसच्या आतमध्ये भाई इंटरव्ह्यू देत आहेत आणि ते झाल्यावर भाई जेव्हा उठले ना त्यावेळेला त्यांनी गोळ्या मारल्या. प्रवीणने म्हणजे जो आमचा कार्यकर्ता आहे त्याने सांगितलं की भाई त्याने तीन गोळ्या मारल्या म्हणून त्याने असं सांगितलं आम्हाला. जेव्हा भाईंना बाहेर काढलं तेव्हा मग ते सगळे पळाले त्याला शोधायला, मारायला. पण मी म्हणलं नको, अगोदर पहिलं आपण यांना हॉस्पिटलाइज करूया, त्यांना आधी करून हॉस्पिटलमध्ये घेऊन चला बोललं. मग तेव्हा त्यांना आम्ही रिक्षात घातलं आणि आमची एक मैत्रीण आहे ती सोबत बसली.
त्यानंतर तो त्याचा
ते आम्ही नाही पाहिलं, ते त्याला पळताना वगैरे मी पाहिलं नाही. फक्त त्यांना भाईना जेव्हा बाहेर काढलं ना, कारण काळोख आहे त्या रोडला, काळोख आहे, एवढ्या लाईट्स नाही आहेत. जे श- गोळ्या मारला ना त्याच्या दहा पंधरा मिनटं अगोदर दोन तीन मिनटासाठी लाईट पूर्णच गेलेली आणि आम्ही शाखेत होतो. म्हणलं अरे एवढा अंधार कसा झाला बोललं. मग तेव्हा तो तेव्हाच प्लॅन असेल, कारण भाई तेव्हा बाहेरच उभे होते. पण तेव्हा ते झालं नाही म्हणून त्याने भाईंना आतमध्ये ऑफिसमध्ये बोलवलं. ते त्यांना बोलवलं कारण आम्ही नव्हतो तेव्हा तिथे, कारण त्याचं ऑफिस आमच्या शाखेच्या बाजूलाच आहे ना, शाखा अशी आहे, त्याचं ऑफिस असं ह्या साईडला आहे. जेव्हा रिक्षामध्ये घातलं तेव्हा आम्ही ही होती, मी होते
घ्यायला तयार.
एक दुसरी ते आतमध्ये गेले.
आणि ती आणि त्याची रिक्षात बसली ना त्यांच्यासोबत, त्यांना म्हणजे त्यांचं डोकं तिच्या मांडीवर होतं, कारण बसायला जागा नव्हती. तर मी तिला बोलले तू अंदर जा, हम लोग पीछे से रिक्षा में आ रहे करके. आम्ही तिघी जणी होतो.
आणि तो पुरुष कोण कोण होता हो, त्याचा चेहरा काय अंधारात दिसला नाही आम्हाला काळोखामध्ये.
काय सगळा
घाबरले ना अशा वेळेला शूट, कारण आम्हीच एवढं घाबरलो की बाबा गोळ्या मारल्या म्हणजे बाहेर मारल्या की आतमध्ये मारल्या, त्याही भाई को गोली मारा करके तेव्हा ओरडले.
मग नंतर प्र-
तेव्हा सगळे जे पुरुष मंडळी होती ती त्याला शोधण्यासाठी मारण्यासाठी पळायला लागले. मला वो बाद में करो, पहिले इनको आपण हॉस्पिटल में लेके जाते. मग तेव्हा मी रिक्षा घालून त्यांना इथे आणलं. तर आमच्या सोबत होती भाई, तेव्हा शुद्धीवरच नव्हते ना. जेव्हा गोळ्या मारल्या तेव्हाच ते खाली पडले, तेव्हाच ते शुद्धीवरच नव्हते. तेव्हा त्यांचे हातपाय धरून त्यांना बाहेर आणलं. आणि जेव्हा रिक्षा पण भेटत नाही मग त्यांना खालीच ठेवलेलं जमिनीवर, कारण रिक्षा भेटतच नव्हती. मग नंतर आम्ही हातपाय त्यांचे धरले, खांद्याला धरलं आणि त्यांना रिक्षामध्ये घातलं.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.